आणि तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सांगा, कॉल करा, आपण तेही अवेलेबल करतो. आणि जरा इथं बघू शकता, लाईक केलेलं आहे भावांनी. तुम्हाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे भावांनो, जाऊन नंबरवर कॉल करा आणि तुमचं sound ऑर्डर करू शकता भावांनो. हा बघा आपले टॉप एकदम मस्तमध्ये आपले टॉप रेडी आहेत. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि ऑर्डर करू शकता भावांनो. तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि तुमचे ऑर्डर करू शकता भावांनो sound. हे बघा तुम्ही, हे बघा खाली एकदम क्लिअरमध्ये तुम्हाला दिसेल. तुम्हाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे आणि कॉल करा भावांनो. बघा फिनिशिंग वगैरे भरपूर भारीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे sound. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा भावांनो. आणि हे बघा दुसरा टॉप आपला. आणि हे बघा बघू शकता, लाईक करा. तर भावांनो तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि तुमचं sound ऑर्डर करू शकता. हे बघा आपले बॉक्स तयार आहेत. तुम्ही ऑर्डर कराल तसं आपण मटेरियल वगैरे कलर वगैरे देऊन तुम्हाला देऊन टाकू. आणि लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. हे बघू शकता आपलं sound.
One base one top. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा भाऊंनो. खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता तुमचा sound. हे बघू शकता तुम्ही sound आपला आणि तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा भावांनो. हे बघू शकता sound आपला असं. हे बघा, आणि तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता भावांनो. खाली नंबर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं. अशा प्रकारचं आपल्याकडे sound आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि तुम्ही ऑर्डर करू शकता भावांनो. आणि आपण.